नमस्कार मंडळी, कसे आहात? सानवी प्रणवी मॉम ब्लॉगवरती आपले स्वागत आहे. तर आजचा बेत तुमच्या लक्षात आलेलाच असेल. तर आज आपण मराठमोळा बेत करणार आहोत, भाकरी आणि चटणी. तर आज आपण मिक्स म्हणजे ज्वारीची आणि तांदळाची भाकरी बनवणार आहोत आणि भाजलेल्या टोमॅटोची चटणी. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. या ठिकाणी मी टमाटर भाजायला ठेवलेले आहेत गॅसवरती. ते टमाटर छान भाजून घेऊयात. त्यानंतर मिरच्या आणि कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. भाकरीसोबत या चटणीची टेस्ट खूप छान वाटते, म्हणून आज आपण भाकरीसोबत या चटणीचा बेत करणार आहोत. तर चला, आपले टमाटर सर्व साहित्य भाजून झालेले आहेत. आता हे कट करून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर वाटताना एकदम जाडसुद्धा नाही आणि एकदम बारीकसुद्धा नाही, मध्यम अशी चटणी वाटून घ्यायची आहे. त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायचं आहे, लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं जिरे घालून घ्यायचे आहे. तर आपण हे आता मिक्सरवरती वाटून घेऊन या. चला तर आपली चटणी वाटून झालेली आहे. आता या चटणीला थोडं तेल टाकून आणि मोहरी टाकून फोडणी देऊया. तर तेल तापलेलं आहे, त्यात मोहरी टाकलेली, आता चटणी घातलेली आहे, त्यात थोडीशी हळद आणि मीठ घालून घेऊया. थोडा वेळ शिजू देऊया. आपली भाजलेल्या टमाटरची चटणी आता तयार आहे अशा प्रकारे बघा. तर आता आपण भाकरीची तयारी करूया. मी 2 वाट्या या ठिकाणी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे गरम पाणी घेऊन आपण भिजवून घेणार आहोत. तर या ठिकाणी ज्यांना म्हणजे उकळ जमत नाही पाण्याची, ते लोक या पद्धतीचा वापर करून भाकरी बनवू शकतात. अगदी सोपी आहे. जेवढं पाणी लागते तेवढं तुम्ही ॲड करून घ्या, काही प्रमाण घ्यायची गरज नाही. थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ फिरवून घ्या आणि थोडा वेळ तसंच ठेवून घ्या आणि थंड झालं की मग एकत्र करून गोळा तयार करून घ्या. बघा, आपला गोळा छान तयार झालेला आहे. आणि मग जेवढं एक एक गोळा घेऊन तो आणखी व्यवस्थित चुरून त्याची भाकर बनवा. एकत्र पीठ चुरून ठेवू नका, कारण त्यातला चिकटपणा जातो आणि भाकरी तुटते. त्यामुळे जेवढा भाकरीसाठी गोळा घेणार आहात तेवढाच गोळा पाणी लावून चुरून घ्या व्यवस्थित. जेवढं जास्त चुराल तेवढी तुमची भाकरी फुगेल आणि शिजेलही. यानंतर ज्यांना म्हणजे कोरपाटावर हातावर भाकरी थापता येत नाही त्यांनी असं कोरपाटावर किंवा ताटावर पीठ लावून थापली तरी जमते, ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी.
बघा, मी ताटावर इथे पीठ घेतलेलं आहे आणि भाकर थापून घेतलेली आहे छान. आणि जो खालचा भाग होता ताटाचा तो वरती येऊ द्यायचा आहे आणि जो वरचा भाग आहे तो खाली तव्यावर टाकताना, आणि तिथे त्याच्यावरती पाणी लावून घ्यायचं आहे आणि छान शिजू द्यायची आहे. भाकरी शिजवताना गॅस मध्यम आकारावरच ठेवायचा आहे, कारण मोठा याच्यावर ठेवला तर ती जळून जाईल आणि शिजणार नाही. त्याच्यामुळे मध्यम आकारावरच ठेवायचं, म्हणजे मध्यम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे. ही मीडियम आकाराची भाकरी मी इथे बनवलेली आहे, एकदम छोटीही नाही आणि एकदम मोठीही नाही. बघा, पलटी करून घ्यायची आहे. आता आपली भाकरी फुगणार देखील आहे. बघा, मस्त अशी फुगलेली आहे आपली भाकरी टम्म, सगळ्या कडासुद्धा फुगलेल्या आहेत छान. बाकीच्या पण भाकरी इथे थापून घेते मी. बघा, आपल्या भाकरी थापून झालेल्या आहे. इथे मी 4 भाकरी थापून घेतलेल्या आहे. तर मित्रांनो, आजचा आपला बेत भाजलेल्या टमाटरची चटणी आणि तांदळाची आणि ज्वारीची मिक्स भाकरी कसा वाटला नक्की सांगा. अशा प्रकारे आपला बेत होता आज, त्यासोबत कढी, चटणी आणि भाकर. नक्की सांगा कसा वाटला तर कमेंटमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. Thank you.